आज संपूर्ण जगामध्ये अयोध्या येथे मंदिराची जे प्राणप्रतिष्ठा दिन आहे, संपूर्ण जगभरामध्ये जल्लोषामध्ये सर्व धर्म, सर्व जाती, सर्व छोटे मोठे घटक एकत्र येऊन प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठाचा जल्लोष करत आहेत.
चला, यानंतर आपल्याला श्री प्रभू रामचंद्र यांची तैलचित्र भव्य दिव्य आपल्या गावामध्ये मिरवणूक होणार आहे.
त्याच अनुषंगाने आमच्या पिंपळकोठा नगरीमध्ये पण आम्ही सर्व गावकऱ्याच्या वतीने मंदिर प्राणप्रतिष्ठेचा उत्सव साजरा करत आहोत.
त्यामध्ये युवा कार्यकर्त्यांना कृपया विनंती आहे की आपण 3 वाजता या हनुमान मंदिराच्या ठिकाणी उपस्थित राहण्याची कृपा करावी.
पण मी एक सर्वप्रथम एक सांगू इच्छितो, कारण या मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जगभर पोहोचत असल्यामुळे प्रभू श्रीरामचंद्र यांची ही ओळख आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी यांनी करून दिलेली आहे. जे प्रभू श्रीराम कसे वनवासाला जाणार आहेत काय नाही, ते जन्माला येण्याच्या आधी हे आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषींनी लेख लिहिलेलं आहे. त्याच्यानंतरच हे रामायण महाभारत घडलेलं आहे. म्हणून प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या याच्यामध्ये वाल्मिकी ऋषीचे योगदान जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय विमानतळाला महर्षी वाल्मिकी हवाई अड्डा असं नाव देण्यात आलं आहे. त्याबद्दल आम्ही देशाचे पंतप्रधान व उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि नरेंद्र मोदी साहेबांचे संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीनं शतशः आभार व्यक्त करतो. आणि जगभरामध्ये प्राणप्रतिष्ठेचा उत्सव होत असताना आमच्या गावामध्ये आम्ही सकाळी 6पासून संपूर्ण 4पासून संपूर्ण गावकऱ्याच्या वतीनं छोटे मोठे कार्यक्रम राबवणं चालू आहे. त्यामध्ये पालखी सोहळा आहे, श्रीराम जयराम नाम जप चालू आहे, महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणचं मंदिराचं जे काही लाईव्ह दिसणार आहे त्या ठिकाणी या ठिकाणी मोठा एक LED लावून दाखवण्याचं काम चालू करण्यात आलं आहे. संपूर्ण गावकऱ्यांची तळमळ पाहून त्या मंदिराचं आम्हाला एक 500 वर्षापासून जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा आमची पूर्ण झाली, अपेक्षा पूर्ण झाली. न्यायालयाने हा संपूर्ण जगातील हिंदू धर्माला न्याय दिलेला आहे 2 वर्ष पहिलं. त्याच्यानंतर हे मंदिर प्रत्यक्षात आलेलं आहे. सर्व लोकप्रतिनिधी त्यामध्ये कारसेवक शहीद झालेले आहेत. त्या सर्वांचं जे ऋण होतं ते आता या देशानं फेडलेलं आहे. आणि हिंदू मुस्लिम शीख शाही कोणताही मतभेद नसताना नाही राहिला नाही. या मंदिरामुळे संपूर्ण हिंदू मुस्लिम शीख शाही सर्व धर्म जय श्रीरामाचा जयघोष करत जल्लोष साजरा करत आहे. त्याबद्दल संपूर्ण देशवासियांचं खूप खूप आभार व त्यांना शुभेच्छा. कारण हिंदू धर्मात प्रभू श्रीरामाचं हे नेतृत्व होतं, ते मर्यादा पुरुषोत्तम होते, ते आपण मान्य केल्या. त्याबद्दल पण सर्व देशवासियांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी हे काय आपण माझे मन आहे ते व्यक्त करतो, संपवतो. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की.
प्रथमतः सर्व भारतवासियांना, हिंदूवासियांना सर्वांना जय श्रीराम. आपल्या भारतभूमीमध्ये
यानंतर पुढील कार्यक्रम अयोध्येचा लाईव्ह प्रशिक्षण या ठिकाणी परीक्षण जे ठिकाणी आहे दाखवण्यात येणार आहे.
भारतभूमी आहे. महापुरुषांचा, देवी देवतांचा इत्यादी विशेष अतिशय मोलाचं असं या ठिकाणी मार्गदर्शन लाभलेलं आहे. भारतभूमीतील सर्व जगामध्ये आपल्या धर्मासाठी प्रचलित असणारी दैवी
हॅलो, ऐका आणि लक्ष द्या. गावकरी मंडळाला सूचित करण्यात येते की चुलबंद आमंत्रण आहे. पंक्ती बसतील 5 वाजता, पंक्ती बसतील 5 वाजता. चुलबंद गावाला भंडाऱ्याचं आमंत्रण आहे, ती सर्वांनी लक्ष घेण्याची कृपा करावी.
पाऊल ठेवून या ठिकाणी प्रभू रामचंद्राने आचरण पद्धती कशी असावी, एक पत्नीव्रतपण कसं असावं ही शिकवण जगाला नव्हे संपूर्ण मानव जातीला दिलं. त्या प्रभू रामचंद्राच्या सातव्या अवताराच्या मूर्ती प्रतिष्ठापन स्थापना अयोध्या या ठिकाणी अतिशय थाटामाटामध्ये सर्व या ठिकाणी भारतवासियांच्या माध्यमातून होत आहे. सर्वांचे या ठिकाणी सहकार्य आहे, सर्वांच्या शुभेच्छा आहेत. सर्व हिंदू धर्मियांसाठी ही अतिशय अभिमानास्पद बाब आहे, गर्वाची बाब आहे. हिंदूंचा सर्व या ठिकाणी अभिमानाने कणा ताठ झाला पाहिजे अशी विशेष बाब आहे. सर्वांचे सहकार्य. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा या गावामध्ये सुद्धा सर्व रामभक्तांच्या सहकार्याने या ठिकाणी अतिशय थाटामध्ये, जल्लोषामध्ये, आनंदामध्ये, उल्हासाने सर्व गावकरी मंडळी, सर्व धर्मातील, सर्व समाजातील सर्वांनी एकत्र येऊन अतिशय प्रेमाने हा केलेला समूह आणि अतिशय सुंदर या ठिकाणी नियोजित कार्यक्रम केलेला आहे. सर्वांचे या ठिकाणी करावं तेवढं कौतुक कमी आहे, ही अभिमानाची बाब आहे आणि सर्वांचं सहकार्य असंच असो. हिंदू धर्मातील जे काही कार्य आहेत असेच वाढत राहो. प्रभू रामचंद्राबद्दलची जी अस्मिता आहे जगाच्या पाठीवरती वाढत आहे. सर्व देशामध्ये, जगामध्ये असणारा हा कार्यक्रम अतिशय थाटामध्ये चाललेला आहे. सर्वांना या ठिकाणी या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवितो. जय श्रीराम.
प्राणप्रतिष्ठेचा दिवस आलेला आहे, कारण पहिले त्या ठिकाणी दोन समाजात तेढ निर्माण होती. त्या ठिकाणी मस्जिद बांधली, मस्जिद पाडली, त्याच्यानंतर आपलं प्रभू श्रीरामाचं मंदिर तयार झालं. तुमच्या एक कारकिर्दीचा, तुमच्या वाटचालीचा अनुभव सांगा त्याच्यामध्ये, आज काय वाटतं?
आज आमच्या गावात भोळ सोहळा रामाचा मंदिराचा चांगला कार्यक्रम व्हायला आहे. पालखी निघाली तेव्हा आम्हाला आनंद वाटते. आनंद याचा सोहळ्याचा आनंद वाटला आहे. जोशमध्ये आमचा कार्यक्रम चालू आहे आणि रामाचा आमच्या रामभूमी चांगली झाली. आमचं भाग्य का काम झालं आमच्या रामाचं आणि आम्हाला भाग्य वाटायला, उल्हास वाटायला त्या कामाचा. आम्हाला आनंद वाटला की आमच्या देहाला खूप आनंद वाटला.
धन्यवाद. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक रामराव पाटील नटोरे होते. ते एक मंदिराविषयी जेव्हा बोलले, भावूक झाले, त्यांचं मन असं भरून येत आहे उत्साहानं. त्याच्यानंतर या गावचे माजी सरपंच मारुती बिचवाड साहेब यांनी या गावाबद्दल व राम मंदिराच्या या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलावे, कारण न्यूजवर माहिती द्यावी.
पहिल्यांदा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये राम कोण होता याची ओळखच आद्यकवी महर्षी वाल्मिकी यांनी करून दिलेली आहे. परवाच मी माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मीडियावर सांगितलंय, या जे रामाची ओळख या भारतामध्ये या महर्षी वाल्मिकीनं करून दिली आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी या अयोध्यामध्ये जाऊन गर्दी न करता या रामाचं जे गुणगान, रामाची जे पालखी या माझ्या पिंपळकोठा नगरीमध्ये अतिशय उत्साहानं सर्व गावकऱ्यांना, सर्व गावातील सर्व मंडळींनी मिळून ही पालखी गावानं काढली. आणि या ठिकाणी रामाचा एक अध्यायही झाला. जे राम कोण होते, रामाची ओळख जर कोणी करून दिली असेल जगामध्ये, तर आद्यकवी महर्षी वाल्मिकीने करून दिली. यासाठी या सर्व महाराष्ट्रामध्ये, या नांदेड जिल्ह्यामध्ये रामाचा आजचा 22 जानेवारी हे आनंद उत्सव फटाके लावून, घरोघरी दीप जाळून, रांगोळी काढून अतिशय उत्साहामध्ये माझा
धन्यवाद. याच्या पूर्वी काय वाटत होतं आणि आज या उगवत्या सोन्याच्या दिवसाचं आज काय वाटतं तुम्हाला?
माईक नाही बोलतो इकडे.
500 वर्षापूर्वी जे श्री प्रभू रामचंद्र यांचं अयोध्या या ठिकाणी जे मंदिर होतं, ते आपल्याला मंदिर राम असून सुद्धा मंदिर नव्हतं असं होतं. आणि ते आज आपल्याला आमच्या जीवनामध्ये, आमच्या डोळ्यासमोर ते आज उभा टाकलेला आहे. आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून आम्ही आमच्या या गावामध्ये, पिंपळकोठा छोट्याशा नगरीमध्ये आज सकाळी पहाटे 5 वाजतापासून त्याच्यामध्ये सुंदरकांड वाचन झालं. त्याच्यानंतर एवढी मोठी पदयात्रा दिंडी निघाली. त्याच्यामध्ये पालखी सोहळा आहे, कळस आहे, माता भगिनी, लहान थोर मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत या ठिकाणी सहभाग झालेले आहे. एवढा आनंद आहे की याच्यामध्ये आता ते सांगता येत नाही, एवढा आनंद आहे. कारण काय की 500 वर्ष एवढे बलिदान दिले तरी पण आपल्याला आतापर्यंत मिळालं नव्हतं आणि ते आज मिळाल्यामुळे आम्ही एवढे समाधानी आणि या समाधानाचं सुख आणि सुखाचा आनंद हे आम्ही आज या ठिकाणी सादर करत आहोत.
विनंती. ऐका, कोणाला सेवा घ्यायला घालायची आहे त्याने आपले सुप घेऊन तांदूळ पाकडायचे आहे तरी आपण येण्याची कृपा करावी ही विनंती. दामा आता.
आणि मिरवणूक भव्य दिव्य अशी गावामधून महिलांच्या कलशासमोर मिरवणूक निघालेली आहे आणि आज
आलो, जास्त्याची गुंडी आहे ते आपली आपली गुंडी घेऊन जाण्याची कृपा करावी. नंतर तुळशीमध्ये पाणी टाकून देण्याची कृपा करावी.
जय श्रीराम.
विनंती. ऐका, कोणाला सेवा घ्यायला घालायची आहे त्याने आपले सुप घेऊन तांदूळ पाकडायचे आहे तरी आपण येण्याची कृपा करावी ही विनंती. दामा आता.
आणि मिरवणूक भव्य दिव्य अशी गावामधून महिलांच्या कलशासमोर मिरवणूक निघालेली आहे आणि आज
आलो, जास्त्याची गुंडी आहे ते आपली आपली गुंडी घेऊन जाण्याची कृपा करावी. नंतर तुळशीमध्ये पाणी टाकून देण्याची कृपा करावी.
जय श्रीराम.
माझ्या हिंदू धर्मवासियांना, सर्व सनातनीयांना माझा सप्रेम असा रामराम.
पाठीमागं थांबा, ज्यांना थांबायचं त्यांना.
भारतीय भूमीमध्ये आज दिनांक 22/1/2024 रोजी अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्राची प्राण स्थापना होत आहे. अतिशय गर्वनिष्ठ असा असणारा हा हिंदू धर्मियांसाठी असणारा आजचा दिवस अतिशय आनंदामध्ये प्रभू श्रीरामचंद्राची आज प्रतिष्ठापना आहे. या निमित्ताने सर्व भारतामध्ये आज दिवाळीचा सण कसा साजरा
बालाजी पाटील नागोजी पाटील लष्करे, बालाजी पाटील नागोजी पाटील लष्करे यांच्याकडून 101 रुपयाची देणगी देण्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी भारतवासियांना त्याचप्रमाणे आमच्या पिंपळकोठा नगरीमध्ये या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या तैलचित्राची भव्य अशी मिरवणूक काढून या ठिकाणी मोठा आनंदोत्सव केलेला आहे. गावकऱ्यांचे आणि सर्व आमच्या सहकार्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांचे सर्वांचे धन्यवाद करतो. अशाच प्रकारचे हिंदू धर्मामध्ये प्रेम आणि एकनिष्ठता आम्ही प्रभू रामचंद्र चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
की 500 वर्षापूर्वी या ठिकाणी कारसेवकांनी त्या ठिकाणी काढलेली होती, तेव्हापासून जो काही निर्णय प्रलंबित होता तो या ठिकाणी पूर्ण होऊ लागला. आपण या ठिकाणी उल्हासात राम प्राणप्रतिष्ठा समारंभ सोहळा पिंपळकोठा नगरीमध्ये साजरा होत आहे. भव्य अशी मिरवणूक निघालेली आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करत असताना दिसतात आणि ती फार मोठी एक अभिमानास्पद बाब आहे. अशा पद्धतीने या पिंपळकोठा नगरीमध्ये हा सोहळा साजरा होतो. धन्यवाद.